नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? समाज कितीही प्रगत झाला आणि स्त्री पुरुष समानता आली आहे असं कितीही म्हटलं तरी प्रत्येक स्त्री हे मान्य करेलच की कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली तिची कितीतरी स्वप्न पूर्ण करायची राहूनच जातात. स्त्रियांचंच कशाला, असे कितीतरी पुरुष आहेत की कर्तव्य आणि जबाबदारी यांच्या गोंधळामध्ये त्यांची स्वप्न पूर्ण करायची राहूनच जातात. मी स्त्री आहे म्हणून माझ्या बाजूने आज लिहिलंय, बाकी अपूर्ण राहिलेल्या सगळ्यांच्या स्वप्नांसाठी आजची कविता. आता फक्त, आता फक्त. तिच्या स्वप्नांची भीती तिला सोडून सगळ्यांनाच वाटत होती, पण तिला फक्त करायचं होतं, मग यश मिळो वा अपयश. आजच्या काळातही वर्षानुवर्ष तिच्या आत दाबलेल्या तिला फक्त मुक्त करायचं होतं. तिच्या स्वप्नांची भीती तिला सोडून सगळ्यांनाच वाटत होती, तिला फक्त करायचं होतं, मग यश मिळो वा अपयश. आजच्या काळातही वर्षानुवर्षे तिच्या आत दाबलेल्या तिला फक्त मुक्त करायचं होतं. सोडणारच नव्हती ती काही, सोडणारच नव्हती ती काही, घर संसार मुलं जबाबदाऱ्या, पण तिच्या आतली ती सुद्धा आता तिला हवी होती. करणारच होती ती तिची सारी कर्तव्य, पण आता तिला हवी होती बरोबरीची वाटणी प्रत्येक बाबतीत. म्हणून तिने उघडले होते दरवाजे सगळे बंद केलेल्या मनाच्या खिडक्यांचे, उंचावली होती मान थोडी, केली होती नजर थोडी करारी, आणि आणली होती एक स्माईल चेहऱ्यावर अनुभवातनं आलेली. फार काही केलंच नव्हतं, फार काही केलंच नव्हतं, रोजच्या जगण्यात तिच्या एका इच्छेला फक्त सामील केलं होतं. फार काही केलंच नव्हतं, रोजच्या जगण्यात तिच्या एका इच्छेला फक्त सामील केलं होतं. तिच्या इतक्याच बदलाने तिच्या भोवती वादळ निर्माण केलं होतं. पण आता तिला फक्त करायचं होतं, यश मिळो वा अपयश, सगळ्यांसाठी करताना स्वतःसाठी जगायचं होतं. आता फक्त तिला करायचं होतं.
कसा वाटला तुम्हाला आजचा एपिसोड? आवडला असेलच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या भागामध्ये एका नवीन कवितेसह. तोपर्यंत मी तुमची hashtag S P D Snehal.